US म्हणतं की 1 in 30 children, 30 मुलांपैकी एक बाळ ऑटिस्टिक आहे. मी म्हणेन इथे आजच्या घडीला दोन बाळं, 10पैकी दोन बाळं ही there is high risk of them being on spectrum. बाळ बोलत नाही, हा एका जागी बसत नाही, चला आपल्याकडे त्या आईकडे बोट दाखवलं जातं, हिला शिस्तच लावता येत नाही, हिला नीट वाढवताच येत नाही.
हां.
सगळ्या गोष्टींचा दोष हा इनडिरेक्टली त्या आईवर येतोच.
हं, हं, हं.
पण इथे मला सांगायचं आहे, कारण ऑटिझम हा जन्माच्याही आधीपासून, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे त्याला जेनेटिक बेस आहे, हेरिडिटी बेस आहे, अनेक काही गोष्टी आहेत.
हं.
आता मूल असं असल्यानंतर ना ते वडील खुश असतात, ना ती आई खुश असते, ना त्यांच्यातले वैवाहिक काही संबंध चांगले असतात, किंवा ज्याला म्हणतो की सगळंच काही डिस्टर्ब झालेलं असतं एका बाळामुळे. जर मला बाळावर काम करायचं असेल तर आधी मला माझ्यापासून सुरुवात करायची.
अशी कोणती लक्षणं आहेत ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्ष दीड वर्षाचं मूल झालंय तरी अजून बोलत नाहीये, हा सगळ्यात मोठा रेड फ्लॅग आहे.
हं, हं. तर इतर मुलांपेक्षा यांना कोणत्या वेगळ्या पद्धतीने शिकवण्याची गरज असते?
मला जर माझ्या बाळाचं स्पीच चांगलं डेव्हलप करायचं असेल, जो सगळ्यात मेजर इश्यू आहे ऑटिझममधला, जर ते करायचं असेल तर मला तिचं ऐकणं डेव्हलप करणं फार गरजेचं आहे.
हं.
She has to be a very good listener.
exactly.
If she is a good listener, eventually she will become a very good speaker. And that is the rule of thumb की जो चांगलं ऐकतो तोच पुढे जाऊन चांगलं बोलतो. की बाळाचं घर is the best therapy center आणि या जगातली सगळ्यात बेस्ट थेरपिस्ट त्याच्यासाठी असते ती म्हणजे त्याची आई. आता त्या आईकडे दोन गोष्टी असतात की तिचा आवाज आणि तिचा स्पर्श, या दोन गोष्टींचा इतक्या चपखलपणे उपयोग करून घेतला जातो अरुलामध्ये की जेणेकरून आपल्याला खूप छान आउटकम्स मिळायला लागतात. म्हणून Arula is defined as mother centered but child directed approach.